एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. पेट विश्राम. यानंतर.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करील. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईल. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर करण्यासाठी, हरित व प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल. जय हिंद. अंमलबजावणी सुरू झाली होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वातंत्र्य जरी झाला असला तरी आप आपल्यावर कुणाचंही राज्य नव्हतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून आपल्या देशावर राज्यघटनेचं शासन सुरू झालं. म्हणजे राज्यघटनेनुसार आपला देश या दिवसापासून सुरू या दिवसापासून राज्य शासन सुरू झालं. तर त्या निमित्ताने सव्वीस जानेवारी हा दिवस आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो, कारण या दिवशी आपली सत्ता ही प्रजेच्या हातामध्ये गेलेली होती. तर त्या निमित्ताने नगरपंचायत अर्धापूर यांच्या वतीने आपल्या देशासाठी ज्यांनी देशाची सेवा केलेली आहे, जे स्वातंत्र्य सैनिक आहेत अर्धापूर शहरातली, अर्धापूर तालुक्यातील, तर नगरपंचायत अर्धापूर यांच्या वतीने आपण त्यांचा सत्कार आयोजित केला आहे. तर आपले स्वातंत्र्य सैनिक उपस्थित आहेत. त्यामध्ये राजू लक्ष्मीकांत देशमुख स्वातंत्र्य सैनिक आहेत. तर माननीय अध्यक्ष साहेब यांना मी विनंती करतो की नारायण साबळे स्वातंत्र्य सैनिक आहेत. तर
हरी हो हरी हरी लक्ष्मण साबळे माजी सैनिक आहे.
हा साबळे हरी लक्ष्मण.
झेंड्याला.